shouryaranragininews साठी प्रसाद गायकवाड, नाशिक जिल्हा प्रतिनिधी. वारकरी मंचचे प्रसिद्धी प्रमुख रामभाऊ आवारे सर यांना वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवाराचा राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. सविस्तर वृत्तांत. पत्रकारिता क्षेत्रात ग्रामीण विभागातील विविध प्रश्नांवर न्याय देणाऱ्या बातम्यांना प्राधान्य देणारे पत्रकारितेबरोबरच सामाजिक क्षेत्रांमध्ये सदैव अग्रस्थानी असलेले, समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे कार्य करणारे तसेच वारकरी संप्रदायाच्या वाढीसाठी सदैव आध्यात्मिक लिखाण करून तळागाळापर्यंत आपले आपले विचार विविध पत्रांच्या माध्यमातून पोहोचवणारे वारकरी मंचचे महाराष्ट्र राज्य प्रदेश प्रसिद्धी प्रमुख तसेच महाराष्ट्र राज्यभर वारकरी संप्रदायाचा प्रचार व प्रसार करणाऱ्या आध्यात्मिक विठ्ठल रुक्माई ग्रुपचे मुख्य संचालक तथा आदर्श पत्रकार रामभाऊ विठ्ठल आवारे सर, वनसगाव, तालुका निफाड यांना नाशिक जिल्हा अल्पावधीतच लोकप्रिय झालेला वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवार तर्फे राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार जाहीर झाला आहे. शुक्रवार 5 डिसेंबर रोजी हुतात्मा स्मारक जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर सीबीएस जवळ नाशिक येथे त्यांना ह्या राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सुप्रसिद्ध रामणाचार्य हबप भास्कर नाना रसा, आहेरगाव, तालुका निफाड यांच्या अध्यक्षतेखाली आमदार सीमाताई हिरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण साहेब, नंदुरबार, सौ मधुरीताई बोलकर, सभापती सातपूर, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारचे मुख्य संपादक छगनराव कोळेकर यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवाराच्या वतीने रामभाऊ आवारे यांची राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. शौर्य रणरागिणी न्यूजच्या संचालिका यांनीही रामभाऊ आवारे यांना विशेष पुरस्कारासाठी अभिनंदन तसेच शुभेच्छा दिल्या आहेत. या पुरस्कार सोहळ्यात 50 महिलांना राज्यस्तरीय नवदुर्गा पुरस्कार, नाशिक जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकारिता करणाऱ्या 10 निवडक पत्रकारांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार 2025 तसेच आदर्श आरोग्य सेवा देणारे 5 डॉक्टरांना भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया परिवारचे मुख्य संपादक श्री छगनभाऊ कोळेकर यांनी स्पष्ट केले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रसाद गायकवाड, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.